नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या 10 दिवसात कापूस पिकाचे बाजारभाव अजूनही वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर, आता 1 किलोमीटर पर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 79 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर 6775 रुपये. पुढची बाजार समिती आहे नंदुरबार. आवक 378 क्विंटलची. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6950 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक 43 क्विंटलची. कमीत कमी दर 6175 रुपये, जास्तीत जास्त दर 6550 रुपये, तर सर्वसाधारण दर 6425 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 439 क्विंटलची. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7866 रुपये, तर सर्वसाधारण दर 7233 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 1553 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 8110 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक 157 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7040 रुपये, तर सर्वसाधारण दर 7025 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 45 क्विंटलची. कमीत कमी दर 7737 रुपये, जास्तीत जास्त दर 7737 रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा 7737 रुपये. पुढची बाजार समिती आहे मानवत. आवक 1700 क्विंटलची. कमीत कमी दर 7730 रुपये, जास्तीत जास्त दर 7939 रुपये, तर सर्वसाधारण दर 7800 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह कापूस बाजारभाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.